नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. अ, शिक्षक अ, पदभरती संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाचे अपडेट आहे. पहा, आज पंचवीस सहा पंचवीस रोजी अ, मुलाखतीसाठीची निवड यादी पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हा दुसरा टप्पा असेल आणि यामधून अ, मुलाखतीसाठी ज्या उमेदवारांची पण निवड झालेली असेल अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने सर्वात आधी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि अ, नेमक्या किती उमेदवारांची या ठिकाणी मुलाखतीसाठी पण निवड झाली आहे पहा, अ, याबद्दलची अ, संपूर्ण माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पहा समजून घेऊया. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ शेअर करा, पहा व्हिडिओ लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, अ, यावेळेस मी जो व्हिडिओ पहा बनवतोय तर त्यावेळेपर्यंत जे साईट आहे साईटवरती पहा लोड आलेला असल्यामुळे पहा साईट पहा सध्या तरी पहा ओपन होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही लॉग इन करून, अ, माझं सिलेक्शन झालेलं आहे का, म्हणजे थोडक्यात आपलं रिकमेंडेशन झालेलं आहे का हे तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करत असाल तर सध्या थोडासा पहा वेट करा. काही वेळानंतर पहा साईट ओपन होईल, त्यावेळेस तुम्ही लॉग इन करून, अ, तुम्हाला कोणकोणत्या संस्थेमध्ये पहा मुलाखतीसाठी पाठवण्यात आलेला आहे बघू शकता. सध्या या ठिकाणी, अ, याबद्दलची माहिती पहा सांगितली की पहिल्या टप्प्यामध्ये एकवीस हजार पाच सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारातील, अ, पदभरतीची कारवाई पहा करण्यात आलेली आहे. आणि आता, अ, या ठिकाणी मुलाखतीसाठी, अ, सर्वसाधारण गुणवत्ता यादी पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुलाखत एकूण पहा तीस गुणांची असणार आहे, याबद्दलची माहिती या ठिकाणी पहा सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आता प्रत्यक्षात पहा, अ, पहिली ते पाचवी म्हणजे पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावी आणि अध्यापक विद्यालय म्हणजे, अ, पहिलीपासून अगदी अध्यापक विद्यालय D Ed B Ed, अ, डी एड, अ, जे काही कॉलेज आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ज्या शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत त्यासाठीची ही निवड यादी आहे. याच्यामध्ये एकूण आठ हजार पाचशे छप्पन्न रिक्त पदे, अ, सांगितलेली होती, दिलेली होती आणि यासाठी एवढी पदे पा भरण्यासाठी, अ, या उमेदवारांची पा मुलाखतीसाठी पा निवड झालेली आहे. परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी, अ, ज्या काय अठराशे एकसष्ट व्यवस्थापन आहे त्याच्यापैकी आठ हजार पाचशे छप्पन्न रिक्त पदांपैकी आठ हजार दोनशे चौसष्ट पदेच या ठिकाणी, अ, रिकमेंड करण्यात आलेली आहेत. अ, आणि त्यासाठी बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांची पण मुलाखतीसाठी पण निवड झालेली आहे. म्हणजे लक्षात घ्या की पदे ही आठ हजार दोनशे चौसष्ट भरले जातील आणि त्यासाठी मुलाखत ही बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांची पा घेतली जाईल. आता एका उमेदवाराला पा जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी, अ, बोलवण्यात येईल, म्हणजे एका उमेदवाराची जास्तीत जास्त तो उमेदवार दहा ठिकाणी मुलाखत पा देऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारे एकाहत्तर हजार आठशे दोन प्राधान्यक्रमावरती पा या उमेदवारांची पा निवड झाली आहे. म्हणजे लक्षात घ्या की या, या ठिकाणी तुमचा गैरसमज होऊ शकतो की जर आठ हजार दोनशे चौसष्ट जागा असतील तर मग या ठिकाणी ऐंशी हजार उमेदवारांची पण निवड व्हायला पाहिजे होती, पण तसं नाही. या ठिकाणी जो आठ हजार दोनशे चौसष्ट जागा आहे याच्यामध्ये विषयानुसार जागा असतील, त्याच्यामुळे पहा प्रत्येक उमेदवार पहा दहा संस्थेवरती जाणार आहे, त्याच्यामुळे जागा या ठिकाणी प्रत्यक्षात कमी होतात किंवा जी उमेदवारांची पहा निवड होते ती बारा हजार नऊशे सहासष्ट आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकाहत्तर हजार आठशे दोन हे जे काय जागा आहेत, जे प्राधान्यक्रम आहेत, तर त्याच्या अनुसार या ठिकाणी पण निवड झाली आहे आणि एका ठिकाणी जास्तीत जास्त जो एक उमेदवार आहे तो दहा ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मुलाखत देईल आणि त्याच्यातून आठ हजार दोनशे चौसष्ट याच एवढ्याच उमेदवारांची पण निवड त्या ठिकाणी केली जाणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सर्वस्व आहे. आता ज्या काही पा जागा पा कमी झाल्या, कारण प्रत्यक्षात जागा आठ हजार पाचशे छप्पन्न होत्या, परंतु काही संस्थांच्या जाहिराती या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. एकूण एक्क्याऐंशी व्यवस्थापन म्हणजे संस्था आहेत, त्यापैकी एकशे सत्याहत्तर पदे ही जाहिरातीमधून पा वगळण्यात आली. याच्यामध्ये काही वेगळी कारणं असतील, संचय मान्यता असेल किंवा अजून काय असेल किंवा समायोजन असेल काही संस्थांमधून काही अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं, आणि त्याच्यामुळे एकशे सत्याहत्तर ही पदे कमी झालेली आहेत. त्याच्यामुळं सदर पदांसाठी उमेदवारांची मुलाखत किंवा अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही. अशा व्यवस्थापनातील कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती ही पोर्टलवरती पहा देण्यात आलेली आहे. म्हणजे कोणकोणत्या संस्था याच्यामध्ये आहेत, कोणत्या विशेष जागा पहा कमी झाल्या हे सुद्धा पहा सांगितले जाईल. म्हणजे लक्षात ठेवा की तुम्हाला ज्यावेळेस पहा प्राधान्यक्रम देण्यास त्या संस्था आलेल्या होत्या, परंतु आता त्या संस्थांची पदे पहा कमी झाली, त्याच्यामुळे या ठिकाणी असंही तुमचं समज होऊ शकतो की मी या संस्थेला पहा प्राधान्यक्रम दिले होते, मला ही संस्था यायला पाहिजे होती, परंतु मुळात त्या संस्थेच्या काही त्या विषयाच्या जागा असतील, काही कॅटेगरी जागा कमी झालेल्या असतील, म्हणजे त्या संपूर्ण यादी किंवा जे काही जाहिराती आहेत त्या ठिकाणी अवेलेबल आहेत, तुम्ही त्याचाही पा स्टडी पा करू शकता. आता जे काही जे काही यादी आहे ती यादी सगळे प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकांवरील निर्णयांच्या अधीन राहून ही यादी पा प्रसिद्ध झाली आहे. आता ज्या उमेदवारांची मुलाखतीसाठी पा निवड झाली असेल त्यांनी त्या संस्थेसाठी किंवा त्या संस्थेमध्ये पा संपर्क करायचा आहे किंवा ते संस्था तुमच्याशी संपर्क करेल आणि नंतर मग तुमची जी काही पा प्रक्रिया असेल, तुमचे कागदपत्र पडताळणी असेल, मुलाखत असेल, त्या सर्व गोष्टी होतील आणि त्यानंतर शेवटी तुमचं त्या जागेसाठी सिलेक्शन झालं, निवड झाली की तुम्हाला जी ऑर्डर आहे ती पा दिली जाईल. तर अशा पद्धतीची ही पा प्रोसेस असेल. जर तुम्हाला काही अर्ज वगैरे काही तक्रार वगैरे पा करायचे असेल तुम्ही पा तक्रार करू शकता. प्राथमिक माध्यमिक यांच्याकडे तुम्हाला, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडे तुम्हाला जे काही पुरावे असतील, कागदपत्र आहेत त्याच्यासहित तुम्हाला अपील करावा लागणार आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी काही निवड प्रक्रियेत गैरमार्गाचा अवलंब करू नये अशा प्रकारची एक सूचना या ठिकाणी दिली आहे. काही अडचणी असतील, तुम्हाला तक्रार करायचं असेल तर तुम्हाला ग्रेव्हन्स रिड्रेसल करावा लागेल. यासाठी पवित्र दोन हजार बावीस G R C C at Gmail dot com यावर तुम्हाला पहा मेल हा सबळ पुराव्यासह पहा जोडावा लागेल की माझी सिलेक्शन होणार होतं परंतु सिलेक्शन झालं नाही, का झालं नाही, किंवा माझ्यापेक्षा कमी गुण असणारं सिलेक्शन झालं, तर असे काही तुमच्या तक्रारी असतील ते सगळं तुम्हाला या ठिकाणी या मेलवरती पहा करावं लागेल. मोबाईलवरती या ठिकाणी संपर्क साधता येणार नाही. तर अशा पद्धतीने सर्वसाधारण गुणवत्ता यादी पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि जर या ठिकाणी साईट चालू असेल तर तुम्ही पहा लॉग इन करून पहा बघू शकता. सध्या तरी या ठिकाणी पहा सर्व्हिस अनअवेलेबल अशा प्रकारचा पहा मेसेज तुम्हाला आलेला दिसेल, म्हणजे सध्या तरी पहा साईट पहा चालू नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी सध्या तरी आपल्याला कोणत्या प्रकारचे पहा जे काही लॉग इन आहे ते पहा करता येणार नाही, परंतु लॉग इन सुरू झाल्यानंतर तुम्ही ते चेक करू शकता. सर्वांचे या ठिकाणी आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि शेवटी पहा जी निवड यादी आहे ती पहा प्रसिद्ध झाली आहे. यानंतर तुमची सगळी कागदपत्रांची जुळवाजुळव करून तुम्हाला जी मुलाखत आहे त्याला पहा सामोरं जावं लागेल. त्यासाठी तुमची कागदपत्र जुळवून ठेवा, कधीही तुम्हाला त्या ठिकाणी बोलावलं जाईल. तर पहा जी यादी आहे ती यादी पहा डाउनलोड झाल्यानंतर आपण आपल्या चॅनलला जो काही टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती मी शेअर करेल, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव किंवा इतरांचं नाव वगैरे आलेलं आहे का हे बघू शकता, कारण सध्या पहा साईट सुरू नाही. तर व्हिडिओ शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.